श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो. आणि त्याचबरोबर आजपासून नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. हे नवीन वर्ष तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी घेऊन येवो. तुमची सर्व स्वप्ने यावर्षी पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, आजपासून नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. या नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. हे वर्ष तुमच्या सर्वांच्या जीवनात आनंदाचा, समाधानाचा, यश समृद्धतेचा प्रकाश आणणार, हा आमचा तुम्हा सर्वांना आशीर्वाद आहे. बाळांनो, नवीन वर्षाची सुरुवात ही झालेली आहे. त्यामुळे या नवीन वर्षात तुम्ही तुमची संकल्पे ही आखलीच असाल. ती संकल्पे पूर्ण होण्यासाठी रात्रंदिवस एक करा. खूप मनापासून मेहनत करा. स्वतःचे आयुष्य यशाच्या उंचीवर घेऊन जावा. तुम्हाला पाहताना खाली उभारलेल्या सर्वांना मान उंच करून तुम्हाला पाहावे लागेल एवढे मोठे व्हा. जिथे प्रामाणिक प्रयत्न असतात, निष्ठा असते, तिथे स्वप्न हे पूर्ण होतातच. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. तुम्ही किती कष्टाळू आहात, किती मेहनती आहात हे आम्ही जाणतो. तुम्ही तुमच्या स्वतःला जेवढे ओळखत नाही तेवढे आम्ही तुम्हाला ओळखतो. तुम्ही खूप कष्टाळू, खूप मायाळू, खूप दयाळू आहात. इतरांच्या डोळ्यात आलेले अश्रू पाहून, दुसऱ्यांचे दुःख पाहून तुम्ही देखील खूप दुःखी होता. तुम्ही खूप भावनिक आहात. मनाने खूप साफ, खूप निर्मळ आहात. छळ कपट यांचे आणि तुमचे लांब लांबपर्यंतचे कोणतेच नाते नाही. तुम्ही अगदी निथळ स्वच्छ पाण्यासारखे आहात, अगदी स्वच्छ आणि निर्मळ. बाळा, तुम्ही केलेल्या चांगल्या कर्मांच्या प्रभावामुळेच तुमच्या आयुष्यात हे चांगले दिवस आलेले आहेत.
तुमचे चांगले कर्म हे कधीच वाया जात नसतात, ते फिरून पुन्हा तुमच्याकडेच येतात. मग ते तुमचे चांगले कर्म असो किंवा तुमचे वाईट कर्म असो, ते फिरून पुन्हा तुमच्याकडेच येतात. बाळा, तुझेही खूप छान होणार आहे. तुझ्या मनातील सर्व इच्छा ही पूर्ण होणार आहे. तुला जे मिळवायची तुझी इच्छा आहे, जे तुझे स्वप्न आहे, तुझे ते स्वप्न नक्कीच पूर्ण होणार. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझ्यावर तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी असणार आहे, कारण तू आमचे लाडके बाळ आहेस. त्यामुळे तू फक्त तुझे कर्म प्रामाणिकपणे करत राहा. तुला यश आणि समाधान नक्कीच मिळणार. बाळा, तुझेही तुझ्या या आईवर जर खरंच प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, आयुष्य जगताना पाण्यासारखे जगा. ज्याप्रमाणे पाणी कशातही मिसळले तरी ते स्वतःचे महत्त्व हे कधीच कमी होऊ देत नाही, अगदी तसेच तुम्ही देखील बना. बाळांनो, शांत मन हेच खरे सुखाचे मूळ असते. शांत मन असले की तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकता. पण जर का तुमचे मन अशांत असेल तर मनामध्ये गोंधळ उठलेला असतो. तर अशा परिस्थितीत तुम्ही कोणताच योग्य निर्णय घेऊ शकत नाही. ज्यावेळेस तुमचे निर्णय चुकतात तेव्हा तुमच्या जीवनाचे गणितच चुकते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना शांतपणे पूर्ण विचार करून घ्या, कारण तुमचा एक निर्णय हा फक्त तुमचेच नाही तर तुमच्या पूर्ण कुटुंबाचे देखील जीवन घडवू शकतो आणि बिघडवू देखील शकतो. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना तो खूप विचारपूर्वक आणि शांत राहून घ्या. बाळांनो, राग हा खूप वाईट असतो. रागात घेतलेले निर्णय हे नेहमी चुकीचेच ठरतात. अशा निर्णयांमुळे कायम पश्चाताप करण्याचीच वेळ येते. त्यामुळे तुम्ही जर रागात असाल तर त्यावेळेस कोणताही निर्णय घेऊ नका. तुमच्या रागाला शांत होऊ द्या. मग विचार करा की तुम्ही रागात जे पाऊल उचलणार होता ते कितपत योग्य होते. तेव्हा तुम्हाला कळेल की खूप मोठी चूक तुमच्या हातून होता होता राहिलेली आहे.
बाळांनो, राग हा शत्रू असतो आणि तुमच्या शत्रूला तुम्ही मिठी मारून बसलेला आहात. रागाने कोणाचेही कधीच भले झालेले नाही. रागाने होते ते फक्त नुकसानच. मग तुम्हीच विचार करा की हा राग तुमचा मित्र आहे का तुमचा शत्रू आहे ते. स्वतःवर पूर्ण विश्वास असला की कोणत्याही परिस्थितीतून मार्ग हा काढता येतो हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचा तुमच्या स्वतःवर विश्वास असणे हे खूप महत्त्वाचे आहे. बाळा, तुझ्या स्वतःवर विश्वास ठेव, तुझ्या प्रयत्नांवर पूर्ण विश्वास ठेव. तू जे काम करण्यासाठी हाती घेतलेले आहेस त्या कामात तुला नक्कीच यश मिळणार, कारण तुझे प्रयत्न हे खूप प्रामाणिकपणे तुम्ही करत आहात. मग जिथे प्रामाणिक मेहनत असते तिथे यश हे निश्चितच असते. त्यामुळे तू काळजी करू नकोस, तुला यश नक्कीच मिळणार. हे नवीन वर्ष तुझ्यासाठी काहीतरी गोड मोठे फळ घेऊन आलेले आहे. ते फळ चाखण्यासाठी तू तयार राहा. तुझ्या ज्या काही समस्या आहेत, तुझे जे काही आर्थिक प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न आता लवकर सुटणार आहेत. तुझे आनंदाचे दिवस आलेले आहेत, त्यामुळे चिंता करत बसू नकोस. फक्त तुझे काम तू मनापासून आणि नित्यनियमाने करत राहा. तू जे काही संकल्प आखलेले आहेस त्या संकल्पावर पूर्ण मेहनत कर. ते संकल्प मनापासून पूर्ण कर. तुझ्या मेहनतीचे फळ तुला लवकरच मिळणार. काळजी करू नकोस, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी.
तोपर्यंत आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.